नमस्कार, जय हिंद. BJ Academy या यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत. मित्र हो, आत म्हणजे आजचा जो विषय आहे आपला जो होमगार्ड, कारण की आपलं ज्या म्हणजे आपल्या चॅनेलवर तुम्हाला BJ Academy या चॅनलवर जास्तीत जास्त होमगार्डबद्दल व्हिडिओ दिसतील. कारण जो पण काय होमगार्डचा हा विषय असतो मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आपण बाकी पण म्हणजे व्हिडिओ पण तो बनवतो, त्यामध्ये पोलीस भरती म्हणा, आर्मी भरती किंवा इतर जे पण काही नवीन जी आर येतात त्याच्यावरसुद्धा आपण व्हिडिओ बनवतो. परंतु होमगार्डवर जरा जास्त आपले व्हिडिओ असतात, त्यामुळं आजचा जो व्हिडिओ आपला असणार आहे होमगार्ड संदर्भातच असणार आहे, कारण याच्या अगोदरचे आपण बरेच असे व्हिडिओ बनवलेले होते. आणि हा जो व्हिडिओ बनवतो आहे क खरं सांगायचं म्हणजे अकरा डिसेंबरचा आहे, जे चंद्रपूर बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा पेपर आहे. त्या पेपरमध्ये होमगार्ड्सची जी ही माहिती आलेली आहे ते मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण की थोडंसं लेट झालं व्हिडिओ बनवायला. त्याच्या तरी पण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक जे पण काही आपले जवान असतील किंवा काही उमेदवार असतील त्यांच्यापर्यंत माहिती वेळेवर पोचेलच असं नसतं, त्यामुळं थोडं लेट एक दोन दिवस झालं तरी पण मी माहिती तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण आता महत्त्वाची जर गोष्ट सांगायची झाली तर तुम्हाला जो पण आपला विषय आहे होमगार्डचा, यामध्ये त्यांनी पहिला आपल्याला सुरुवातीला काय म्हणले होते, तीनशे पासष्ट दिवस. कारण की तीनशे पासष्ट दिवसाचा जो म्हणजे मध्ये पत्र वगैरे आलं होतं त्याबद्दल पण आपल्या पण चॅनलवर व्हिडिओ वगैरे आहेत किंवा इतर पण कोणी तुम्ही कुठल्या कुठल्या चॅनल बघितलं असेल व्हिडिओ वगैरे आहेत. तीनशे पासष्ट दिवस, कारण की आतापर्यंत आपण काही विचार करत होतो बाबा इलेक्शन आहे, इलेक्शन झाल्याच्यानंतर म्हणजे चांगली गुड न्यूज वगैरे येईल किंवा काही म्हणजे ठोस निर्णय होतील, पण तसं काही झालं नाही आहे. आता हे काय म्हणतात, टोटल तीनशे पासष्ट दिवस नसून एकशे ऐंशी दिवस. सरकार स्थापन झालं, विधानसभेच्या निवडणुका वगैरे संपल्या, सगळ्या सगळ्या गोष्टी झाल्या नाही. आता जर हा पेपरचा जो कात्रण आहे तुमच्यासमोर मी सादर करतोय, तुम्हाला दिसतच असेल. याच्यामध्ये बघा काय म्हणलेलं आहे, तुम्हाला जरा झूम करून दाखवतो. हे पहा, होमगार्डना मिळणार सहा महिने काम, होमगार्डची जी बेरोजगारी होणार दूर, शासनाद्वारे विशेष निधीची तरतूद. जर आपण सांगायचं झालं तर याचा आपण थोडंसं एक नॉर्मल जर स्वागतच करूया, पण एक छोटासा म्हणजे आता जेवढे पण काही होमगार्ड बांधव आता हा व्हिडिओ बघत असतील किंवा होमगार्ड महाराष्ट्र होमगार्डमध्ये तुम्ही म्हणजे येण्याचं जर तुमचं स्वप्न वगैरे असेल तर मला एक सांगायचं आहे, जर ह्याने सहा महिने जर आपल्याला काम दिले तर बाकीचे सहा महिने करणार काय? म्हणजे एक विषय आहे ना, कारण की सहा महिने जर त्यांनी काम दिले तर बाकीचे सहा महिने करणार काय, हा सर्वांसमोरचा एक मोठा प्रश्न आहे. कारण की जी त्याची फॅमिली असते किंवा जो कुटुंब असतो, कारण ते कुटुंब चालवणं हे खूप मुश्किल आहे. प्रत्येक म्हणजे आता सहा महिने काम भेटलं तर सहा महिने काम नाही तर तो सहा महिने कुठे शोधत फिरणार आहे काम? कारण इकडे सहा महिने केले तर कंपनीवाले सहा महिने घेणार नाही, किंवा तिकडे सहा महिने केलं तर इकडे सहा महिने बेशिस्त कारवाई वगैरे असं तसं, म्हणजे काय काय गोष्टी वगैरे असतात, तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहितीच आहेत. आता जे पण काही होमगार्डच्या ड्युटी वगैरे करतात, म्हणजे थोडंसं बाबा हे गैरवर्तन झालं, कारण की हे असे कायदे वगैरे दाखवतात.
तर मग कसं करणार असते? आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे बाकीच्या म्हणजे इतर सार्वजनिक ठिकाणी चर्चा वगैरे असते की हे अशा अशा पद्धतीनं व्हायला नको होतं, तर हे असं व्हायला पाहिजे होतं, तीनशे पासष्ट दिवस कामच पाहिजे होतं. आता एकशे ऐंशी दिवस जे त्यांनी सांगितलेले आहे ते कशा पद्धतीने आपण त्याच्यावर चर्चा करूया. ठीक आहे, चला पहा. बंदोबस्तात पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून कर्तव्य पार पाडण्यात होमगार्ड हे अत्यंत महत्त्वाची भूमिका बजा बजावीत असतात. हे आता जवळपास सर्वांना माहीतच झालं आहे. अख्खा महाराष्ट्र किंवा देशभरात सर्व जे पण काही होमगार्ड बांधव काम करतात ते अतिशय प्रामाणिक काम करतात. आता जे सध्या इलेक्शन झाली आपली विधानसभा निवडणूक, ह्याच्यामध्ये सर्वाधिक जास्त म्हणजे मदत झाली म्हणजे शासनाला तर ते होमगार्ड बांधवांची झाली होती, हे सर्वांना माहीत आहे. ठीक आहे, आता हा एक आपला प्लस पॉईंट झाला. त्यामुळे पोलीस खात्यात जर होमगार्डला विशेष महत्त्व आहे, मात्र होमगार्डला काम मिळेनासे झाल्याने त्यांना प्रपंच चालवण्यासाठी मिळेल ते काम करावे लागत आहे. खरोखर खूप म्हणजे एकदम असं बिकट परिस्थिती आहे. यावर उपाययोजना करीत राज्य शासनाने काय केले, होमगार्डसाठी सहा महिने रोजगार देण्याची घोषणा केली असून त्यासाठी अतिरिक्त निधीची तरतूद केली आहे. फक्त इथं शासनानं असं करायला पाहिजे, सहा महिन्याऐवजी पूर्ण वर्षभर जरी तरी काम दिलं असतं तर बेस्टच झालं असतं. ठीक आहे, तुम्ही भत्ता वाढवला आहे, पगार वाढवला आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. थोडंफार तुम्ही त्यांना शे दोनशे रुपये तुम्ही भत्ता जर कमी केला असता तरी चाललं असतं, पण तीनशे पासष्ट दिवस हे काम फिक्स काम असणं गरजेचं होतं. चालेल, असो, बघू आता पुढे काय म्हणतात त्यांनी. जिल्ह्यात पोलीस दलासोबत कार्यरत असलेल्या होमगार्डना अत्यल्प मानधन दिलं जातं. यातही नियमित काम मिळत नसल्याने त्यांच्यावर कुटुंबाची जी काही जबाबदारी सांभाळताना मोठी कसरत करावी लागत आहे. सदर कामावर भागत नसल्याने कधी रिक्षा तर कधी बांधकामावरही होमगार्ड राबत आले आहेत. खरी म्हणजे परिस्थिती आहे सध्या, कारण की हे शासनाला का दिसत नाही, कारण की शासनाने याच्यावर खरोखर म्हणजे ही सर्वात जुनी जी जुनं गृहरक्षक जे दल आहे, सर्वात जुनं गृहरक्षक दल आहे, त्यामुळे ह्याच्यावर खरोखर म्हणजे असं एक ठोस निर्णय होणं गरजेचं आहे आणि एक शेवटची जी काय आशा असतात, न्याय असतो तो भेटणं गरजेचं असतो. गृहरक्षक दलातील जवानांची ही दयनीय अवस्था लक्षात घेत तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी होमगार्ड जवानांना वर्षातून किमान ते एकशे ऐंशी दिवस काम देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार वर्षातून किमान सहा महिने गृहरक्षकांना काम मिळणार आहे. यामुळे गृहरक्षक दलातील जवानांना रोजगारासाठी इतरत्र भटकावे लागणार नाही अशी अपेक्षा आहे. अल्प मानधनामुळे बचत नाहीच. होमगार्डला प्रतिदिवस सातशे ऐंशी रुपये मजुरी दिली जाते, म्हणजे हे जुनं आहे कारण की त्यांनी जुनंच घेतलं आहे. वाढत्या महागाईच्या तुलनेत रक्कम अतिशय कमी आहे. आता सध्या किती एक हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये अशा पद्धतीचा भत्ता आहे. त्यामुळे मजुरी वाढविण्याची मागणी मागील अनेक वर्षापासून होत आहे. दुसरीकडे कर्मचाऱ्यांचा जो ई पी एफ जमा होत नसल्याने आधीच अल्प मानधन असलेल्या होमगार्डना बचत करता येत नाही. आता जिल्ह्यातील जी होमगार्डची सद्यस्थिती काय आहे बघा. जिल्ह्यात कार्यरत जवानांना वर्षभरात अल्पसे काम मिळत आहे. तालुका स्तरावरील जवानांना वर्षभरातून पन्नास दिवसच काम मिळत आहे. वर्षातून पन्नास दिवस म्हणजे झाले किती, तीस आणि तीस साठ आणि वरचे दहा, जवळपास दोन महिने वर्षातून जर तो काम करत असेल दोन महिने दहा दिवस, तर बाकीचे जे काय आहे त्याचे दहा महिने तो काम कशा पद्धतीनं पोट भरणार? समाजामध्ये तो काय म्हणजे सांगणार बाबा तो? आता समाजामध्ये जे पण आता नवीन होमगार्ड जवान जॉईन झालेले आहेत महाराष्ट्र होमगार्डमध्ये, त्यांच्या मनातील एक गोष्ट म्हणजे काय असते, मी फोर्सात जॉईन झालेलो आहे, मी महाराष्ट्र पोलिसांसोबत काम करत आहे, परंतु तो एक महिना करतो, पाच सात दिवस करतो, म्हणजे घरातून एंट्री मारतो, बाहेर जातो आणि त्यांना नंतर काही दिवस तो घरीच जर राहिला तर आजूबाजू विचारत असतात, बाबा तू आज का नाही गेला, काय झालं तुझं म्हणजे कामाचं वगैरे, अशा पद्धतीने विचारतात. आणि कधी कधी जर त्याला जर उपासमारीची जर वेळ आली तर तो दुसऱ्या कामाला गेला तर त्याला म्हणजे ह्या सर्व गोष्टीला सामोरे जावे लागते. जर तो तुम्ही वर्दीधारी म्हणून त्याच्याकडे पाहत असाल तर त्याचं म्हणजे जे महत्त्वाचं असतो त्याच्याकडे जे तुम्ही काही गोष्टी देता त्यांना, तर त्याची इज्जत होणं गरजेचं आहे, त्याला न्याय भेटणं गरजेचं आहे. जर परिणामी इतर दिवस त्यांना बेरोजगारीचा सामना करावा लागत असल्याने गृहरक्षक दलातील जे जवान जो जवान वेळप्रसंगी शेतात राबणे, पारंपरिक व्यवसाय करण्यासह इतर रोजगार शोधत असतात. म्हणजे ह्या सर्व गोष्टी जर होमगार्ड बांधवांकडून जर होत असेल तर शासनानं खरोखर ह्याच्यावर एक काहीतरी चांगला तोडगा काढला पाहिजे. आता मध्ये जो विषय होता शाळेवरचा, तीनशे पासष्ट दिवस शाळेवर काम वगैरे म्हणजे त्यांना नो रोजगार मिळणार, तर ह्यावरसुद्धा तोडगा निघाला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट, जे पण काही आता होमगार्ड संघटनेमध्ये जवान म्हणून रुजू झालेले नवीन होमगार्ड बांधव आहेत त्यांच्यासाठी पण एक कळकळीची विनंती आहे. जो पेशन्स असतो आतापर्यंत ज्या काही म्हणजे जुन्या लोकांनी ठेवत आलेले आहेत तो पेशन्स असतो तो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण दिवस हे प्रत्येकाचे बदलत असतात, दिवस हे राहत नसतात आणि इथं कोणी परमनंट राहायला नाही आलं आहे. इथं जे पण गोष्टी असतात त्या क्षणभंगूर असतात. त्यामुळं तुम्हाला एकच सांगावंसं वाटत आहे, ज्या पण काही गोष्टी तुमच्या अवतीभोवती घडत आहेत त्या सर्व गोष्टी आता एक वेळ आली ना त्यांना म्हणजे थोडाफार तरी त्याच्यामध्ये परिवर्तन बदल घडवणं गरजेचं असतं. आता ठीक आहे, निष्काम सेवा आहे, सेवा असल्यामुळं आता त्यांना म्हणजे सेवा आहे, पण जो होमगार्ड जवानांना दिला चाललेला म्हणजे देण्यात येतो तो मानधन आता वाढवण्यात सुद्धा आलेला आहे. तर सर्व गोष्टी ज्या पण काही त्यांनी सांगितलेल्या आहेत त्याच्यात थोड्याफार तीनशे पासष्ट दिवस म्हणले होते, आता एकशे ऐंशी दिवस तरी म्हणजे काही कालावधीनंतर थोडा थोडा ह्याच्यामध्ये बदल होत चाललेला आहे. आणि शंभर टक्के पुढील तीन ते चार महिन्यामध्ये ह्याच्यामध्ये खरोखर मोठमोठे बदल होणार आहेत. त्यामुळं थोडंसं पेशन्स ठेवा आणि काही गोष्टी वगैरे असतात तुमच्या सर्व गोष्टी सांभाळून वगैरे तुम्ही थोडंफार ह्याच्याकडे लक्ष दिलं तरी चालेल. आणि दुसरी गोष्ट, जे पण काय आता हा निर्णय वरनं आलेला असेल किंवा पत्रात सॉरी पेपरामध्ये त्यांनी दिलेले आहे, ह्या सर्व गोष्टी वगैरे होतच जातील. फक्त आपलं काम सांभाळून जो पण तुम्ही प्रायव्हेट जॉब करत असेल, व्यवसाय करत असेल किंवा कुठला एखादा छोटा मोठा बिझनेस करत असेल तो करत करत ह्याच्याकडे सुद्धा लक्ष द्या. आणि जास्त वेळ याच्यावर हे करत राहण्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तीन वर्ष जर तुम्ही ह्याच्यामध्ये काढलात तर तुम्हाला पोलीस भरतीमध्ये जो आरक्षण मिळतो ते पाच टक्के आरक्षण घेऊन तुम्हाला पोलीस भरतीमध्ये सुद्धा कुठून तरी एक प्रवेश करता येईल. त्यामुळं आपल्याला थोडंसं पेशन्स ठेवून त्या सर्टिफिकेटसाठी काम करा. पण त्या सर्टिफिकेटची वाट बघत बसण्यापेक्षा त्याच्या अगोदरसुद्धा तुमची जी तयारी असते ती तयारी ठेवत राहा. त्याच्या अगोदर जर तुम्हाला भरतीमध्ये वगैरे किंवा इतर गोष्टीमध्ये जर तुम्हाला जाता येत असेल तर तुम्ही जाऊ शकता. तयारी ही था थांबवायची नाही, ठीक आहे. आणि जर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही जर शंका वगैरे असतील किंवा काही गोष्टी म्हणजे तुमच्या मनात असतील तर तुम्ही बिनधास्तपणे आपल्या यूट्यूब चॅनलचा जो आपलं हे असतो ना, म्हणजे तुम्हाला जे मांडायचा जो मेसेज वगैरे तुम्ही तिथे करू शकता आणि त्या मेसेज बॉक्समध्ये तुमचं मत मांडू शकता. मी त्याच्यावर तुम्हाला त्याचा रिप्लाय देत राहील. ठीक आहे. माहिती आवडली असेल तर आपल्या मित्र.